चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
काय राव तुम्ही धोत्र्याच्या ध्यानात भरपूर गमावला, पण बाईच्या नादाचा सगळं लुगड्यात गमावला.
काय विशेष पेपरात एवढा?
बघ ना काय लावण्य दिलंय बघा की.
बघू द्या.
बघ.
अहो काय अण्णा तुम्ही सकाळ सकाळ असल्या उघड्या नागड्या बाया बघत आहे.
तुम्हाला ना सारख्या बाया त्या लावण्या त्या तमाशात
तेवढंच येतं.
जिथं बाई तिथं अण्णाची घाई.
ह्या अण्णाला लय भयाचा नाद आहे ना. तू बघ आता मी काय करतो.
काय करता?
नाही नाही नाही, यांची जरा अशी जिरलीच पाहिजे अण्णाची.
अरे फोन कोणाचा आलाय? हा बघतो.
बघा की.
हॅलो.
हॅलो,
कोण बोलतोय?
तुम्ही कोण बोलता?
मी अण्णा बोलतोय, जुरंगे अण्णा.
अण्णा.
पण तुम्ही नेमकं कोण?
कसं सांगा?
चंपा काय नाव आहे. हा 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 हा.
हो अण्णा चंपा कसली बघू द्या.
तुम्हाला सांगतो, यात्रा, जत्रा, उरूस, जागरण, गोंधळ अशा गोष्टी असल्या ते अण्णा मात्र सोडत नाही.
डार्लिंग. हा फोन की ग.
अहो अण्णा दुकान आलंय तरी त्या फोन मध्ये बोलताय, डबड्यामध्ये द्या.
ऐक पांडबा जरा.
काय ऐक?
I love you. कसे आहात तुम्ही अण्णा?
आता राणी तुला काय घ्यायचे?
आता मला कधी एक सण आला ना, अंतर्वस्त्रच फाटलं.
आंतरवस्त्र?
गाडी सुद्धा अण्णासारखे झालेली ढकल.
नाही
अण्णा म्हणजे कोणी विचार घालतंय.
एक तर चालू होत नाही, चालू झाली तर बंद होत नाही.
जानू पप्पी दे की फोनवर तर दे. आ कसे
अण्णा मी काय म्हणते, मला की नाही आता लई भेटायची इच्छा झाली.
एक काम कर, आपण हॉटेलवर भेटू.
नाही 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 नाही, बाय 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 बाय. हॉटेलवर कॅमेरा असते, CCTV असते, तिकडे मी येणार. एक काम करा ना, त्या उसात येते ना मी तिकडं उसात.
अगं राणी तू बघ, उद्या असा नटून येतो. हा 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 हा. मांडवा ठाईला जायचं नाही, येऊन बस बाजूला, अरे माझ्या प्रीतीच्या फुलार सांग आता कसं वाटतंय तुला.
chandal chaukdi, chandal chaukdi.